तुम्ही पण माझ्यासारखा हा मातीचा तवा अगदी स्वस्त मिळाला म्हणजे सत्तर रुपयाला मिळाला म्हणून घेतलात का? आणि घेतल्यानंतर तो वापरायचा कसा हे माहिती नाही म्हणून तो पडून राहिलाय का? तर आता हा तवा बाहेर काढा, स्वच्छ धुवा आणि मी सांगते त्या पद्धतीने वापरायला सुरू करा. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Damskitchen आणि मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. हा मातीचा तवा वापरण्यायोग्य कसा करायचा, तर त्यासाठी काय करायचं की एक मोठा टबभर पाणी घ्यायचं आणि हा तवा बारा ते चौदा तास म्हणजे जास्तीत जास्त वेळ त्या टपामध्ये भिजत ठेवायचा. एक रात्र जरी भिजला ना तरी काही हरकत नाही. मातीचं कोणतंही भांडं असू देत, ते पहिल्यांदा आणल्या आणल्या त्याचा मातकट वास जावा म्हणून तो पाण्यामध्ये तो भांडं बुडेल एवढ्या पाण्यामध्ये घालून रात्रभर तरी भिजवून ठेवायचा आणि त्यानंतर बाहेर काढून चोळून घ्यायचा आणि चांगलं कडकडीत असं ऊन त्याला लावायचं. तो उन्हामध्ये ठेवायचा म्हणजे मग उन्हाने वाळून जातो आणि ही भांडी वापरण्यायोग्य तयार होतात. आता वापरताना काय करायचं तर तवा, पॉट किंवा एखादं जर भांडं असेल ना तर ते भांडं बारीक गॅसवरती आधी तापवून घ्यायचं आणि नंतर वापरायचं. आता माझ्याकडे ही कापूरदाणी आहे आणि ती खूप काळी झाली आहे. आता ही जोर लावून घासू शकत नाही म्हणून फक्त फडक्याने पुसून घ्यायची. आणि जेव्हा तुम्ही मातीचा तवा गॅसवरती ठेवून वापराल ना त्यावेळेला तो धुतल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून ठेवायचं. तेल कुठलं वापरायचं तर आपलं स्वयंपाकघरात जे तुम्ही तेल वापरता ना तेच तेल वापरायचं. म्हणजे हा तवा साफ करताना फक्त साबण पावडर किंवा लिक्विड सोप टाकायचा किंवा ज्वारीचं गव्हाचं पीठ टाकायचं आणि पुसून घ्यायचा. अशा या पद्धतीनं हा तवा अगदी स्वच्छ होतो आणि फडकं किंवा कापडी स्क्रबरच्या साहाय्यानं आपल्याला ही मातीची भांडी म्हणजे मातीचा तवा साफ करायचा आहे. त्याला खूप जोर लावायचा नाही, नाहीतर टवके जातील आणि स्क्रॅचेस गेले की तो आपल्याला वापरता येणार नाही. तर हे गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ हे स्क्रबरचंच काम करतं, त्यामुळं त्यांनी ही मातीची भांडी अगदी स्वच्छ होतात. त्यानंतर काय करायचं तर एक चमचाभर मीठ घालायचं आणि मिठाच्या पाण्याने ही भांडी धुवायची. म्हणजे तेलाचा वास, फोडणीचा वास किंवा फोडणीचा तेलकटपणा, हळद, तिखट याचा जर का रंग लागला असेल तर तोही निघून जातो. आता हे पाण्याचं भांडं माझ्याकडे आहे तर ते मी नेहमी भरून ठेवते आणि त्यातूनच पाणी पिते. अशी भांडी तुम्हीही वापरा आणि हो, व्हिडिओला लाईक करा.